आई ग मले कुठे गेली होती का कुठे? जा, ठेवली आहे मी तुझ्यासाठी पण काढून ठेवली आहे मी मॅगी, जा खाऊन घे. नाही, मी मॅगी नाही खाणार, मला पास्ता पाहिजे, मला पास्ता बनवून दे मम्मी. हे बघ गुड्डे, जिदपणा नाही करायची, आम्हाला शाळेला जायचं आहे ना मला. आता मॅगी बनवून ठेवली आहे, मॅगी खाऊन घे. पास्ता मी संध्याकाळी आल्यानंतर बनवून देईन तुला, दुपारी दुपारी बनवून देईन. नाही, मला आताच पाहिजे. दादाला कशी तुला मॅगी बनवून दिली? दादाच्या आवडीचं बनवून देतो तू, दादाला जे आवडते ते. मला नाही बनवून देत तू कधी बी. मम्मी आई, मला तू बनवूनच नाही देत माझ्या आवडीचं, फक्त दादालाच बनवून देतो. मला बी पास्ता बनवून दे, मग जाय शाळेत. अगं उशीर होतो मला आता. तू अगोदर का नाही सांगितलं मला, तर पास्ताच बनवला असता मग. काल रात्रीच तर सांगितलं होतं तुला म्या, मला पास्ता बनवून देतो सकाळीच म्हणून. तुला मॅगीच बनवली, दादाला मॅगी आवडते म्हणून दादासाठी. माझ्यासाठी नाही बनवली तुला मॅगी, दादासाठीच बनवली तुला मॅगी. चुपचाप मॅगी बनवली आहे, मॅगी खा, नाहीतर पोळी भाजी खा. चल मला जाऊ दे, उशीर होतोय.
पूनम, सुट्ट्या लागल्या ना बाई आता शाळेले, लेकरं तर नाही जाऊन राहिले, तुला जावं लागते का शाळेमध्ये?
हो ना, मला जावं लागते ना, निकाल लागेपर्यंत मला जावं लागणार.
असं आहे काय, मग थोडीशी उशिराही गेली तर चालते. म्हणते ते तिचं मन आहे पास्ता खावायचं, तर तिला पास्ता दे ना बनवून. जराशी उशिरा गेली तर काय फरक पडते, दे तिला पास्ता बनवून ना, चालली जाय. तिचं कायले मन ठेवतं बिचारीचं.
आई हे बघा, तुम्ही ना तिला डोक्यावर घेऊ नका, ती जे म्हणते ते तिला देणं गरजेचं नाही. मी म्हटलं ना दुपारी तिकडून आल्यानंतर मी तिला पास्ता बनवून देईन. आता मॅगी बनवली, मॅगी खा म्हणा चुपचाप, नाहीतर पोळी भाजी खा, पोळी भाजी पण आहे. चला मी जाते, लवकर येते मग तिकडून.
हो जाय.
कुठे हे बघ मॅगी खाऊन घे, जा जा, गरम आहे, खाऊन घे. मी नाही खात मॅगी, मला पास्ता बनवून नाही देत ना काही नाही, फक्त दादाच्याच आवडीचं बनवून देतो तू, मी नाही खात मॅगी. हो तर मग उपाशी राहा. अरे रे, गुड्डीने पास्ताच नाही बनवून दिला रे. मी म्हटलं मग आईले मॅगी बनवून दे, तर मॅगीच बनवली आई ना. अरे रे गुड्डी, जा तिकडे डुकऱ्या दादा, मला दुपारी बनवून देईन आई, मग मी पास्ता तुला देईनच नाही. दुपारी मस्त पास्ता बनवून देईन मला आई.
दे चल मी बनवून देतो तुले पास्ता. पास्ताच खावायचा आहे ना तुले, चल मी बनवून देतो.
आजी खरंच तुला येते बनवता? तू बनवून देशील मला पास्ता?
हो येते मले, मी बनवून देतो ना तुले, येते ना मले, चल.
आजी कधी पकन पास्ता? अजून किती वेळ आहे? दे ना लवकर, फास्ट कर ना, फास्ट कर ना, लवकर लवकर पकव ना.
हो थांब ना जरासा पकवतो दे मग, आता काय कच्चाच देऊ काय? हा जरासा पकवते मग देतो मस्त.
हा सुगंध मस्त येऊन राहिला आजी, मस्त पास्ता बनवून दिला तुला.
हो मग माई लाडाची गुडी आहे तर मा लाडाच्या गुडियाला पास्ता नाही बनवून देऊ काय मी? हां खाजो मस्त आता, हां पोटभर दिवसभर खाजो.
आजी माय फेवरेट आजी. आजी माई आई काहून अशी करते, मा आवडीचं मला कधीच नाही बनवून देत.
दादालाच बनवून देते. दादा जे म्हणते ते बनवून देते आई. आणि दादा जे म्हणते ते ऐकते बी आई, माया ऐकतच नाही. त्या दिवशी एक दिवस म्हणत होती मी, मला शिरा बनवून दे, शिरा बनवून दे, तर नाही म्हणे. मावर किती रागावली होती, बनवूनच नाही दिला होता, तूनच बनवून दिला होता. आणि दादाले दादा जे म्हणते ते देते बनवून.
गुड्डी पाय बाई, ते असं आहे आता दादा पोरग होय, तू पोरगी होय, तू कधी ना कधी आमचं घर सोडून जाणारच आहे, सासरीच जाशील तू. आणि दादा तर इथंच राहीन, हा इथंच राहीन आईजवळ. म्हणून कनी मम्मी तू आई दादाचं ऐकते, दादाच्या आवडीचं बनवून देते, तुला नाही देत, तुझ्या आवडीचं नाही देत.
मी पोरगी होय म्हणून मला नाही देत का? दादा पोरग होय म्हणून दादाला देते का?
असं आहे, तू पोरगी होय, तो पोरग होय म्हणून.
आजी मम्मी काऊन पोरगी झाली, मला बी पोरग वाचा. मम्मी पोरग राहिली असती तर मग आईनं माई बी गोष्ट ऐकली असती, मला बी दिलं असतं बनवून जे म्हटलं ते.
राहू दे, नाराज नको होऊ, मी आहे ना, आजी आहे ना, आजी देते ना बनवून. त्या दिवशी शिरा बनवून दिलता ना आजीनं, देता का नाही? देलता ना. आज पास्ता बी बनवून देते आजी. हां आजी आहे ना, आजी आजी लाड करते तू. हां आजीला आवडतो तू, गुड्डी आवडते आजीले, आजी लाड करते गुड्डीचा.
आजी तू दादाचा नाही लाड करत काय? अथर्वचा नाही लाड करत काय? मायच करतो काय?
मी सगळ्याचा लाड करतो, त्या दादाचा अथर्वचा. आई जास्त लाड करते, तुया कमी करते, म्हणून मी तुया जास्त करतो.
हा आजी असंच आहे. आई पण अथर्वचा आणि दादाचा जास्त लाड करते, मला कमी लाड करते. मी पोरगी होय म्हणून.
हो तू पोरगी होय म्हणून तुया लाड नाही करत जास्त, ते पोरं होय.
स्वयंपाक केला की करायचा आहे?
स्वयंपाक नाही केला, करायचाच आहे. या वापरू देते काय, यालेच तर घेऊन बसा लागते. कर ना आता तू.
हो ना, मी करते ना, मी करते ना आता स्वयंपाक लवकर करते मी. मी विचारलं तुम्हाला सहज की केला काय बा, तर करते मी आता लवकर. काय बनवू भाजी? भाजीमध्ये काय बनवू? डाळच बनवते आता लवकर, लवकरात लवकर डाळ आणि पोळी, नाही तर बेसन. बेसन बनवू का?
हा बेसन बनवून घे, गरम गरम बेसन बनवून घे.
गुड्डी चल तुला पास्ता बनवून देते आता, चल बरं. पास्ता म्हणत होती ना सकाळी, चल आता बनवून देते तुला. मला नाही पाहिजे, जेव्हा म्हटलं होतं तेव्हा नाही देत ना, माझी गोष्ट नाही ऐकत ना तू. मला नाही पाहिजे आता पास्ता, दे तूच खाय. अगं गुड्डी असं नाही बोलायचं बेटा, मला सकाळी घाई होती आणि मॅगी तर बनलीच होती. मॅगी तुझ्यासाठी पण मी बनवली होती, दादासाठी पण बनवली होती. तुला तर म्हटलं होतं की मॅगी खाऊन घे, दुपारी मी पास्ता बनवून देते, तर तू जिदच करते. तुझा नुसता हट्ट चालतो, हे पाहिजे तर तेच पाहिजे, ते पाहिजे तर तेच पाहिजे. तुला कोणाची गोष्ट ऐकायची नसते, माझी गोष्ट तर बिलकुल ऐकत नाही तू. जाय तू तिकडे, तू माझी गोष्ट नाही ऐकत, मी बी तुझी गोष्ट नाही ऐकत. मला पास्ता पाहिजे त्या दिवशी म्हणत होती एक वेळेस, मला शिरा बनवून दे, तवा बी तू नाही बनवून दिला होता. आणि दादा जे म्हणते ते त्यालाच बनवून देतो तू. तू दादालाच प्रेम करतो, दादाचाच लाड करतो, माया नाही करत तू. हे कोणी सांगितलं तुला की मी त्याचाच लाड करते ना तुझाच नाही करत? मला घाई होती बेटा सकाळी म्हणून, आता देते ना मी बनवून. चल ना बनवून देते ना, मस्त पास्ता बनवून देते मी. मला नाही खायचा, मला गार्डन मध्ये चालत मग मा संग, मला मला खेळायचं आहे गार्डन मध्ये, चाल. आता दुपारी ही वेळ आहे का गार्डन मध्ये जायची? जाऊ ना संध्याकाळी, संध्याकाळी जाऊ मस्त. नाही, मला आताच जायचं, आताच चाल. स्वयंपाक बाकी आहे ना, स्वयंपाक कोण करणार मग? आजी करण. बरं जाऊ आपण संध्याकाळी जाऊ, संध्याकाळी 6 वाजता जाऊ मस्त आणि खेळू मस्त. आता नाही जायचं, आता ही वेळ नाही गार्डन मध्ये जायची. आणि मग अथर्वला ऊन लागते ना मग, आणि आजी स्वयंपाक करन की अथर्वला बघल. आता नाही जाऊ, संध्याकाळी जाऊ आपण संध्याकाळी, ठीक आहे? कधीच नाही गोष्ट नाही ऐकत, मी जसं म्हणतो तसं ऐकतच नाही तू. फक्त दादाचंच ऐकतो तू, फक्त दादाचंच ऐकतो, फक्त दादालाच लाड करतो ना, अथर्वला लाड करतो, मला करतच नाही. जा तू, मी आता त्या संग बोलतच नाही, बोलतच नाही आता मी त्या संग. ठीक आहे, तुला पास्ता खायचा की नाही खायचा सांग, बनवू की नाही बनवू? नाही खायचा मला पास्ता, मी नाही खात, बनवूच नको. दादासाठी बनवून देतो मॅगी. आई मला बॅट बॉल पाहिजे आणि ते चाकाचे बुट पाहिजे, घेऊन दे मला, चल आताच घेऊन दे. आताच पाहिजे? तर बरं चल, चलता का हो? हा अथर्वचे बाबा चलता का? घेऊन देऊ याला काय पाहिजे तर. आता सुट्ट्या लागल्या तर खेळेल तो.
हो चाल ना तर मग, चालतं काय तर चाल.
गुड्डे चल ग, तू म्हणत होती ना गार्डन मध्ये जायचंय तुला, चल गार्डन मध्ये पण जाऊ. जाय तूच, मी नाही येत. मी जेव्हा म्हटलं होतं तेव्हा तू नाही म्हणत होती, आता दादानं म्हटलं बुट पाहिजे, बॅट बॉल पाहिजे, तर लगेच ती त्याच्यासाठी तयार झाली. त्याचाच ऐकतो तू, त्यालाच लाड करतो तू, मला नाही करत. मला कधीच नाही ऐकत तू. आता नाही येत मी गार्डन मध्ये, आता मी कुठंच नाही येत, जाय तूच एकटी. काय झालं ग गुड्डे, काय झालं तुला? तू माझ्याशी का अशी वागतेस? आई मी पोरगी होय ना म्हणून तू माया ऐकत नाही आणि माया लाड करत नाही. दादा अथर्व पोरग होय म्हणून त्याचाच लाड करतो तू. असं आहे का? हे कोणी सांगितलं तुला? हा काही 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 पण तुझ्या डोक्यात भरून घेतेस तू, काही पण. कोणी सांगितलं तुला हे? हे सगळं सांगितलं कोणी तुला? हा तू हट्ट बिना वेळेस तू हट्ट करतेस. आजी कशी मला मी जेव्हा म्हणतो तेव्हा करून देते. मग आजी म्हणते मी पोरगी आहे म्हणून तू आई लाड नाही करत, पोरग होय तर दादाचा लाड करतो तू. आजीच करते मला लाड, तू नाही करत, मी पोरगी होय म्हणून. नाही का, असं नाही, असं नाही. तू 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 हे असं हे हिच्या डोक्यामध्ये आई आई काय हिच्या डोक्यामध्ये काय असं भरलं तुम्ही काही पण?
हा तर तसंच आहे, मला तसंच वाटते का तू जे जे म्हणते ते तू करूनच नाही देत तिले.
आई पण तुम्हाला कसं समजत नाही आई, एवढं समजदार तुम्ही, तुम्ही कशा काय अशा वागले आई? तिच्या डोक्यामध्ये असं कसं काही भरलं तुम्ही? काही सांगता का तिला? ते तर लहान मुलं आहे, लहान मुलं आहे ते, तिला जे तुम्ही सांगाल ते तिच्या मनात भरून जाईल ना, काय तिच्या मनावर परिणाम होईल? आता ती बिनाकारण हट्ट करते म्हणून मी तिला नाही म्हटलं होतं. सकाळी मॅगी बनली होती, मॅगी खा म्हटलं, दुपारी बनवून देईन म्हटलं होतं, तर तुम्ही का बनवून दिली मग तिला? आणि असं सगळं सांगितलं तिला. आई हे शोभलं नाही तुम्हाला, हे सगळं शोभलं नाही, असं सांगणं बरोबर नाही असं.
आई तुझ्यापासून तरी अशी अपेक्षा नव्हती मला का तू असं काही शिकवशील लेकराले म्हणून मा पोरीले.
इजा चूक झाली रे मायवाली. मला असं वाटलं का गुड्डी बा गुड्डी तिच्या आईचं नाही ऐकलं पाहिजे ना, मापाशीच राहिली पाहिजे, मायाचं ऐकलं पाहिजे. मी लहानपणापासून तिले सांभाळलं, तर मला असं वाटलं का मी लोभामध्ये पडली होती रे तिच्या. मला वाटलं का गुड्डीनं तिच्या आईवर राग केला पाहिजे ना, मला असं म्हणलं पाहिजे की माझी आजीच चांगली, म्हणून मी ना असं सांगितलं तिले.
आई आई, हे पाय, तू सांभाळलं लहानपणापासून गुड्डीले, तर गुड्डी तुया इकडून राहीन असं नको समजू ते का तुले ते रागावन तुला तुया राग करण तिच्या आईले चांगलं म्हणून. पण हे असं जे तू सांगितलं ना ते बेकार केलं आई. हे असं नाही सांगायचं, लेकराच्या मनामध्ये गलत वाईट परिणाम होते मग लेकराच्या मनावर.
आणि आई, हे बघा, मी एक शिक्षिका आहे आणि शिक्षक असल्यावर मी मुला मुलीमध्ये भेदभाव करणार का? मला माझे तीनही मुलं एक समान आहेत. मी कोणावर जास्त प्रेम करत नाही आणि कोणावर कमी करत नाही, एक समान आहेत मला.